भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा शाळेत जाणाऱ्या प्रत्येकाने शाळेत म्हटली असेल. शाळेत असताना ही प्रतिज्ञा मुखोद्गत होती. रोज सकाळी शाळेची घंटा वाजली की सगळ्यांनी एकत्र ठिकाणी जमवून प्रार्थना, त्यानंतर प्रतिज्ञा आणि सर्वात शेवटी राष्ट्रगीत असा शाळेचा दिनक्रम असायचा. अभ्यासाच्या सर्व पुस्तकांमध्ये ही प्रतिज्ञा अगदी पहिल्या पानावर तुम्हाला छापलेली दिसेल. तुम्हाला कधी हा प्रश्न पडलाय का की ही प्रतिज्ञा कोणी लिहिली? याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. भारताची ही प्रतिज्ञा मूळ आंध्र प्रदेशातून देशभर प्रसिद्ध झाली. आंध्र प्रदेशमधले सुप्रसिद्ध तेलुगू साहित्यिक Pydimarri Venkata Subba Rao यांनी ही प्रतिज्ञा लिहिलेली आहे. सुब्बाराव यांचा जन्म आंध्र प्रदेशमधल्या नालगोंडा जिल्ह्यात अन्नपथी या गावी दहा जून एकोणीसशे सोळा रोजी झाला. त्यांचं शिक्षण तेलुगूप्रमाणेच संस्कृत, इंग्रजी आणि अरेबिक भाषांमध्ये पदवीपर्यंत झालं होतं. विशाखापट्टणम या जिल्ह्याचे जिल्हा कोषागार अधिकारी म्हणून ते सरकारी नोकरी करायचे. स्वातंत्र्य संग्रामात त्यांचं मोलाचं योगदान होतं. देशप्रेमापोटी आपल्या जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ही प्रतिज्ञा एकोणीसशे बासष्ट साली तेलुगू भाषेत लिहिली होती. सुब्बाराव यांचे मित्र तेनाजी विश्वनाथ यांनी ही प्रतिज्ञा तत्कालीन आंध्र प्रदेशाचे शिक्षण मंत्री पी व्ही जी राजू यांना दाखवली. त्यांना ही प्रतिज्ञा फारच आवडली. मग राज्यातील सर्व शाळांमध्ये ती प्रतिज्ञा विद्यार्थ्यांना दैनंदिन परिपाठात समाविष्ट करण्यात आली. कालांतराने केंद्रीय शिक्षण मंत्री एम सी छागला यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या केंद्र सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या अखत्यारीतील केंद्रीय शिक्षण खात्याच्या बेंगलुरू येथे बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी झालेल्या बैठकीमध्ये या प्रतिज्ञेला देशपातळीवर स्वीकृती मिळाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट पासून ही प्रतिज्ञा संपूर्ण देशात लागू करण्यात आली. त्याच वर्षी नवीन शैक्षणिक वर्षात या प्रतिज्ञेचा अठरा भारतीय भाषांमध्ये अनुवाद केला गेला आणि भारतातल्या सर्व राज्यांमध्ये शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये स्थानिक भाषांनुसार ही प्रतिज्ञा पहिल्या पानावर छापली गेली. या प्रतिज्ञेला राष्ट्रीय प्रतिज्ञेचा दर्जा देण्यात आला. Pydimarri Venkata Subba Rao यांची प्रतिज्ञा देशभर पोहोचली. मात्र स्वतः सुब्बाराव हे अनभिज्ञ होते. आपण लिहिलेले शब्द देशभरात रोज शाळांमध्ये म्हटले जातात याची त्यांना कल्पनाही नव्हती. सुब्बाराव जेव्हा निवृत्त झाले त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये एकदा त्यांच्या नातीला तिच्याच पाठ्यपुस्तकात असलेली ही प्रतिज्ञा वाचत असताना त्यांनी ऐकलं आणि ते आश्चर्यचकित झाले. त्यांच्या कुटुंबियांनाही त्याबाबत कळालं. खरं तर सगळ्यांना हा एक सुखद धक्का होता. मात्र एका गोष्टीचं त्यांना आश्चर्य वाटत होतं, आपण लिहिलेले शब्द राष्ट्रीय स्तरावर प्रतिज्ञा म्हणून स्वीकारले गेले. देशाविषयी असलेलं प्रेम या प्रतिज्ञातून प्रकट झालं. आजवर आपण अनेक वेळा ही प्रतिज्ञा म्हटली असेल, पण याचे लेखक कोण होते हे मात्र आपण क्वचितच जाणून घेतलं असेल. प्रतिज्ञेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.